सर्व निवडणुका आणि निवडणुकांच्या संदर्भामधले निर्णय जे आहेत ते निर्णय हे निवडणुकीच्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीवरती अवलंबून असतात. टी आर पी वाढवण्यासाठी बोलणं हे सगळं सोपं असतं. प्रत्यक्षात ह्या सगळ्या गोष्टी करणं किंवा अनुभवणं हे फार महत्त्वाचं असतं. आपण सर्वजण पत्रकारितेमधील फार मोठे तज्ज्ञही आहात. तुमचं त्या संदर्भातलं काय मत असू शकतं ते जरा तुम्ही जर त्यांना सांगितलं तर बरं होईल.
काय
खरं तर आज या परभणीमध्ये नरेंद्र महाराजांचा एक या ठिकाणी मठ आहे. या मठामध्ये मुलींसाठी, महिलांसाठी एक गुरुकुल सुरू करण्याची त्यांनी नव्याने सुरुवात करतायत आणि मग त्यासाठी मला आमंत्रण केलं होतं, म्हणून मग मी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर परभणी महानगर आणि परभणी ग्रामीण या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अतिशय उत्साहामध्ये या सर्वांनी माझं या ठिकाणी स्वागत केलं. त्यांनाही देवेंद्रजी येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये या भागामध्ये विभाग वाईज येऊन सर्व संघटनात्मक आणि इथे असणाऱ्या विकासात्मक काही ज्या अडचणी आहेत त्या अडचणी जाणून घेण्यासाठी ते स्वतः या ठिकाणी संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर आणि पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहेत. आज मी या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्याला त्यांना दिलेला त्यांचा जो वेळ आहे तो सत्कर्मी लावणं हे फार गरजेचं आहे. ताई मेघनाताईंची पण या संदर्भात परवाच्या दिवशीच्या बैठकीमध्ये तसं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे परभणी हा संपूर्ण जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये विकासात्मक आणि संघटनात्मक या दोन्ही गोष्टीची चर्चा स्वतः देवेंद्रजी येऊन करणार आहेत. आम्हीही सर्व पदाधिकारी त्यावेळेला त्यांच्यासमवेत उपस्थित राहून मार्गदर्शन देवेंद्रजी त्यांना सर्वांना करतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे आजच्या हा दौऱ्याचं निमित्त जे आहे ते खरं तर एक गुरुकुल जे निर्माण होत आहे या भागामध्ये आणि त्याचा फायदा जो आहे तो फायदा येणाऱ्या काळामध्ये इथे असणाऱ्या तमाम नागरिकांना होणार आहे. माझी आपणा सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की त्याचा जास्तीत जास्त लाभ हा प्रत्येकाने घेतला पाहिजे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पुढे, काय रणनीती असणार आहे भाजपची? महायुतीमध्ये सगळं लढणार की स्वतंत्र लढणार?
खरं तर या संदर्भात आपणाला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी सर्व निवडणुका आणि निवडणुकांच्या संदर्भामधले निर्णय जे आहेत ते निर्णय हे निवडणुकीच्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या परिस्थितीवरती अवलंबून असतात आणि आम्हाला खात्री आहे की आमचे वरिष्ठ नेते त्या त्या वेळेला ज्या पद्धतीने आम्हाला सांगतील त्या ठिकाणची असणारी परिस्थिती पाहून जे निर्णय देतील, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते संघटनात्मक दृष्ट्या अतिशय चांगली बांधणी कशी होईल, निवडणुकांची तयारी कशी होईल यासाठी पूर्ण ताकदीने कामाला लागलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की ज्यावेळेला आपण संघटनात्मक तयारी अतिशय चांगली करतो त्यावेळेला रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट हे आपल्या चांगल्या पदरात पडतात. आम्ही पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी जे प्रयत्न करायला हवे ते प्रयत्न आम्ही करतो.
मनसेचे नेते आहेत अविनाश जाधव, त्यांनी विधान केलंय की पहलगाम हल्ल्यानंतर भाजपनं खरं तर पाकिस्तानवर हल्ला करण्याचं नाटक केलं. कसं पाहता त्यांच्या विधानाकडे?
खरं तर आज मी परभणीला नरेंद्र महाराजांच्या दर्शनाला आलेलो आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे असणारी जी जबाबदारी जी आहे ती जबाबदारी फार मोठी आहे की जिला संघटनात्मक वाढीच्या दृष्टिकोनातून या संदर्भातला विचार करणं हे अपेक्षित आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, चर्चा, एखाद्याला टी आर पी वाढवण्यासाठी बोलणं हे सगळं सोपं असतं. प्रत्यक्षात ह्या सगळ्या गोष्टी करणं किंवा अनुभवणं हे फार महत्त्वाचं असतं. आपण सर्वजण पत्रकारितेमधील फार मोठे तज्ज्ञही आहात. तुमचं त्या संदर्भातलं काय मत असू शकतं ते जरा तुम्ही जर त्यांना सांगितलं तर बरं होईल.